करून
ए ते पोरावर ते मंत्री नाहीये आपली शिंदे समिती, नाही शिंदे समितीला उलट वाढ द्यायची.
ए
आपल्यासाठी त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदी काढलेल्या आहेत.
कर पुढे, व्यवस्थित करू. हा, बस बस, very good, thank you, done.
बोला काय
पाटील, काय चर्चा झाली? थांबा, बोलताय का ते? ते ते बोलताय का? ते, ते बोलत असतील तर थांबा. संजू भाऊ थांबा थांबा. पाटील एक पाच मिनिटं. अरे एक थांब ना, पाच मिनिटं. ते बोलताय का तिथे? ए अधिकारी बोलताय का? गेले का पाटील? गेले का होते?
जाऊ द्या ना, ते बोलू द्या ना.
सर दोन मिनिटं, सर सर दोन मिनिटं, सर दोन मिनिटं. अरे काय करतोय? ओय सगळ्यांना वर किल्ला लाव. पाटील, काय बोलणं झालं ते सांगा पहिले. काय बोलणं झालं त्यांच्या? हा ठीक आहे.
ए, थोडं शांत बसा रे. शांत बसा म्हणलं नाही, शांत बसा.
अरे पंकज दोन मिनिटं. हा, ते तर ऐकू दे.
मला आवाज आहे ना पत्रकार बांधवाचा, शांत व्हा.
पाटील, काय बोलणं झालं तुमचं?
तुम्हाला विजय पाहिजे का नाही पाहिजे? मग शांत बसा म्हणलं तुम्हाला, मला ऐकू द्या आधी.
पाटील, काय बोलणं झालं? काय त्यांनी सांगितलं तुम्हाला? काय प्रस्ताव ठेवले?
त्यांचं असं म्हणणं होतं, खरं तर इथं येणं अपेक्षित सरकारचं आहे, शिंदे समितीचं नाही आहे.
हा
कारण हे काम शिंदे समितीचं नाही आहे. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालावे, त्यांना तोंड नाहीये. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, दुसरा नाही आहे कुणी. त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय आहे. ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केशेचा, केशेच पण त्यांना सांगितलंय सरसकटचा. बलिदान केलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासंग बसणार आहे, तेही घेतो. त्यात ती वेळ मागत होते, म्हणजे एक घंटा वेळ आहे, एक घंटा द्या. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल अरे त्या सगळे सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेले काय ते?
बरं जाऊ द्या, बघू नये. आणि मराठा आणि कुणबी एक आहे, या अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे तो सुद्धा जी आर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर ते आता चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होतंय ते. पण या दोन गॅझेटियरमध्ये केसेसमध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेटियर एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणजे आता येते ना आता.
कधी येणार? कधी काही वेळ घेतली त्यांनी? दोन तासात येतो, दोन दिवसात येतो, काही कधीपर्यंत?
नाही नाही लगेच ते म्हणले निरोप देतो, तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणजे लगेच, असं म्हणले का ते? राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असते, पण तिथंच लगेच तिथं वळून बसायचं असं झालं सुरू. काय आता नाही झालं हे काही नाही आता.
पाटील, एक दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा,
ए बाळा धनू, ए धनू, ए धनू,
ही राज्याच्या राजभवनाचा,
इकडे दे ना पब्लिकवर आता.
दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाला चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात, शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाहीये. जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठी विषय.
तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायला त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या.
नाही नाही सगळ्यावर चर्चा झाली ना आता. मान्य करा बाबा, मी खरं तडून गेलेलो आहे. कवर बार बार चर्चा ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला का गॅजेट दोन्ही. मला तुम्ही तेरा महिने वाचलंय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का आमची चर्चा आली का? मग काय आली चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतलं, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. आणि मग आता महिना काय आला पाहिजे, याच्यात आलंय ना पण आमचा कुठे गेला काय आमचा नाही, ते बारीक बारीक घालून ठेवत असतो इकडं खालून आमचं, ते सगळं आवाज ओढून घेत. काय माहिती का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याचा प्रॉब्लेम होतो. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसा. बलिदान गेलं त्याचे लेकरं बाळं उघडे पडले, संसाराची राखरांगोळी झाली. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तो वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळे. त्यामुळे तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचा होणार, केसेस मागाच होणार सगळ्या, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्यांचा दोन गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना पंधरा दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण तेरा महिने तुम्ही अभ्यास करा.
आता मला सांगा, आता किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जात होता आम्ही आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो तेव्हा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटाभर
शिंदे समिती पण दादा
नाही नाही मग तुम्ही
वाट बघू.
दादा शिंदे दादा
आता समितीच्या या भेटीवरच आक्षेप घेतलात, ती समिती परत येणं योग्य ठरेल का?
मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीच बैठक घेते शिंदे.
नवीन मानकुनी ए थांबा ना पंकज पंकज पंकज.
हे काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमी आहे. अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने एक चांगलं नाव कमीलंय. मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाटील याला थोबाडत नाही इकडे यायला, काय बाजार करणार हे.
दादा आता ही दादा ही शिंदे समिती दादा, शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
बघ, सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कमान हँडल करते. तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, तीन कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानते. शिंदे समिती अशी मधून घोळक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देते. हे काय या तोंडाचे झाले ना हे यांना पुढे येतंय का या मंत्र्यांना?
दादा मला दादा मला एक सांग. अरे हो ना बाजूला करत नसेल तर.
हिंदीचा असा पाच करून तुम्हालाच मिळायला लागेल. नाही नाही जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ बांगिंग आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईना मेरा असं नको नको. मी आपलं मराठी, तुम्ही तुमचं काही करावं तिकडे. मी आजच्या रात्रीत हिंदीत लिहून घेतो यांच्याकडून कागदावर. तुम्ही ते कोण प्रश्न केला मी आपलं इथं खाली धरीन आणि हिंदीत बोल. आणि मग आता बोल काय बोललो
हो दादा, मला एक सांगा.
हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत ते लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो हिंदीत. हिंदी वाचित आहे की मग म्हणजे बोलायला थोडं काय आहे, धावाधावाई होती. उगा कशाला गुंबळा करता तुमचा बी मपला बी झालेला पांगून जाईन खेळ सगळा.
हो दादा, दादा ते आले, मला एक सांगा दादा, ते आले.
हैदराबाद गॅजेटवरती तेरा महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलो. काही गरज नाही वेळेची, काही नाही काही नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांचा निरोप दिला. तुम्ही आता फोर्स बोलीला गोळ्या जरी घातल्या मला, मी हटायला तयार नाही हे स्पष्ट सांगितलं.
बरं बरं, मला सांगा, ते लिहून आणले होते, आपण जी मागणी केली आहे यादीनुसार मागण्या आणि त्याचं उत्तर, मागण्या आणि त्याचं उत्तर असं ते केलं होतं.
दादा मला एक सांगा, या
किती मुद्दे सरकारने त्याचं उत्तर दिलं आणि त्यातलं किती मुद्द्यांना किमान तुमच्याशी मताशी सहमत आहे?
मराठा आणि कुणबी एक हे याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका.
एक. हा, ओके.
तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते काय नोटिफिकेशन करावं लागेल म्हणे, त्याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, म्हणजे सगळ्या सोयऱ्यासारखा विषय कालावधी लागेल. ठीक आहे म्हणलं, त्याच्यात तुम्हाला म्हणजे फायनल ते सहा महिने म्हणत होते, ते म्हणले त्याच्यात अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, फक्त छाननी करतो आम्ही त्याची, आणि एक ते दोन महिन्याचा फक्त मराठा आणि कुणबी एक आहे ह्या जी आरसाठी वेळ द्या. का तर त्यास अठ्ठावन्न लाख नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांचं सुसूत्रता आम्हाला त्याच्यात आणायची, तेवढ्यासाठी सहा महिन्याचा वेळ द्या. म्हणलं एक मिनिट नाही मराठा आणि कुणबीसाठी बरं का, जी आर साठी. बट ते म्हणलं दोन महिने का की कायद्याचं सगळं फॉलो करावं लागणार आणि तुम्हाला सगळ्याला कळतंय कायदे थोडंसं करावं लागत. तर ठीक आहे, त्याच्यावरही पहिले नाहीच म्हणत होते डायरेक्ट, ते मराठा कुणबी हे डायरेक्ट नाहीच म्हणत होते. पटतंय काय का अभ्यासा भाऊ, पटतंय तुम्हाला हे? नाही तर परत उद्या त्याला मी इकडून आता त्यांना वेळ मागितला दिला, उद्या म्हणायचे काय गरज नव्हती वेळ द्यायची, पाच मिनिटाचं काम आहे. त्यांचं म्हणणं आहे ते त्याचं जर आधी हे नाही काढली, काय म्हणले ते नोटिफिकेशन काढायचं म्हणलं नाही दिला आणखी नंतर म्हणलं मी एक मिनिट बी नाही, एक मराठा आणि कुणबी जी आर काढायसाठी एक मिनिट बी नाही नंतर म्हणलो. पण ते सहा महिन्याचं दोन महिन्यावर आलते का? ते त्यांचं म्हणणं आहे अठ्ठावन्न लाख नोंदी त्याची छाननी करून कायद्याची फक्त आधी अधिसूचना काढतो आम्ही आणि मग त्याला कायद्यात रूपांतरित करतो, म्हणजे ते महाराष्ट्रावर टिकत. आताच आता काढलं ते एका दिवशी चान्सेस असते की कोर्टात टिकणार नाही असं. ठीक आहे म्हणलं मी, आणखी काय त्याच्यावर बोललो नाही. मी हा म्हणलो होतो आज दोन महिने, पण नंतर पुन्हा नाही म्हणलो एक मिनिट बी वेळ मराठा आणि कुणबी कायद्यासाठी नाही हे सांगितलं.
थांबा, ए थांबा ना, पुढचा, अरे पुढचा मुद्दा घेऊ द्या ना.
मराठ्यांना सरसकट कुणबी मराठ्यांना हो मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची तुम्ही मागणी केली, मात्र त्यांचं म्हणणं सरसकट देताना येणार, एकालाच देता येईल जर त्यांनी अर्ज केला तर.
काय आणखी काही आणखी काही मुद्द्यांवर चर्चा झाली ना? तेच तेच
सरसकट देता नाही येणार तर त्याच्यावर आमची चर्चा झाली. तुम्ही सगळंच आमचं गाबाळ उघडं करू नका राव, तुम्ही लय चित्र दिसता, तुम्ही लवकर आम्हाला जाळ पड दुसरं करून ढकलेलं काय आमचं कोणी फोडले त्यांच्यावरती होणं गरजेचं आहे.
नाही नाही
तीनशे सात सामूहिक कट त्यांनी रचला, एकशे त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. सामूहिक कट रचलेला आहे त्यांनी आम्हाला, म्हणजे पाचवा मुद्दा केसेसचा झाला. हा सहावा मुद्दा बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आर्थिक निधी आणि नोकऱ्या आणि शिंदे समिती कायम ऍक्टिव्ह, कायम ऍक्टिव्ह म्हणजे त्याच्यात काय बदल नाही. आता मागं काय राहिलं, सात झाल्यावर काय ध्यानात राहिलं, परत विचारू नका पन्नास झाले. औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट मागं राहिलं, त्याच्यावर थोडा त्यांचा त्यांचा म्हणणं अभ्यास करायचा आणखी बाकी. या दोन त्या दोनच राहिल्या काय आणि सगळ्या सोय चर्चाच नाही झाली, त्यांच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नाही.
सगळे सगळे तो तर मूळ मुद्दा आहे,
पाटील
आणि मग येतं ना घरी ते
पण मूळ मुद्दा तुमचाच आहे, तो सगळे सोयऱ्याचा आहे.
शेवटचं एक शेव शेवटचं
सगळे सोयऱ्याचाच मूळ मुद्दा आहे ना आमचा. कसं काय
पाटील शेवटचं शेवटचं एक ऐका ना
पण त्याच्यावर सरकार चर्चा नाही करत, त्याच्यावर
होईन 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 होईन
पाटील पाटील
सरकार
टेन्शन नाही घेऊ. मी कुठे गेलोय मुंबईतून?
हो पाटील, मुख्यमंत्र्यांनी काही निरोप पाठवला का?
नाही नाही पण
मुख्यमंत्र्यांनी काही
सरकारच्या हातात आहे बाबा, न्यायालयाच्या हातात काही नाही. सरकारने ठरवायचं मराठा किती अपमान करायचा, एक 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 दिवस परवानगी देतो म्हणजे नाही का. बारीक लेकराला ते घास घातले तुला लागन खाय बाबू तेवढं, खाय बाबू तेवढं, आणि तू फार झेंडू.
आम्हाला सगळं करतंय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कोणी देऊ नये. न्यायदेवता न्यायदेवता आहे, न्यायदेवता सगळ्यांसाठी. मुख्यमंत्री चाभरपणा करतोय याच्यात. हा, आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत तिथं तुम्हाला दिसतात ते अख्ख्या मुंबईत हिंडते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडी जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडविल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वेत लय मस्त मजा आहे. इथं पाच रुपयात माणूस कोणत्या कपारात जातोय आणि नाही का आलं तरी रेल्वे फ्री म्हणते तर. आणि जाऊन तिकडे ती उतरी मी बुद्धी आपली, तुम्ही आपला फुकट हिंडा. हा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाड्या अडवून ट्रॅफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॅफिक जाम नाही होईल काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगते कच्चा ग्राउंड लावायचे. इथलं मुंबईचं आझाद पासून सगळे दहा वीस किलोमीटरच्या आतच आहेत. आणि आपण तेवढे पै पै येणारे लोकच भेट्या. त्यामुळे वाशी मार्केट म्हणले ना ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काय ग्राउंड आहे तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेनं प्रवास करत जा आझाद मैदानकडे इथे. मुंबईचा फिरा, फक्त कोणाला काही म्हणणार का, सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही, माजलेले हे यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब पुढे गेले रे, आम्हाला दिलेली त्यांना स्टेडियम खोला ना, झोपल्या पोराच्या पटांगणाला. तिथं लय शेड आहे जणून चांगलं छान झोप येते जणून त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास जणून. आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणला मराठी ते जवळ आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो एवढे वेळा आमच्या पोराला खाऊन झोपू द्या तिथं. हे बॅटीला हाणता ते बॅटीला चेंडू हाणता येईल, चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू द्या ना आम्हाला, उशीर रेटून झोपतील लेकरं बाळा आमच्या गरीबाचे. लय शेत ठोकलेले जण ते फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमचे पोरं. बोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम ज्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब.
आता येण्यावर करू नका बरं का. हा, मला त्रास होण्याचा करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही उगा येण्यावर करू नका. हा, आणि जे ग्राउंड देते त्याच्यावर गाड्या लावा, हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा, अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावं म्हणून त्याने हागाय मुताचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, हा स्वच्छतागृह नाव असतं त्याचं, हागायच्या जागा त्याला. हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं, तिथे जाऊन हागायचं. ते धंदे उलट्या खोपडीचे. हागायचा मुतायचा बंद केला, थांब ना एका एका घेऊन दे ना, त्याचं झालं की तू आणि तो झालं की तो मग पिनात पाडायचं ठेवलंय बा. एक एक पत्र आयला मी सगळ्या बोलत नाही त्यांना काय करतो. त्यांनी मुतायचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हाकले ते बंद केले. म्हणून पोरं चिडले तर सीएसटी ला आणि त्या महानगरपालिका पुढं त्याच्यामुळेच बसले होते. नंतर माहिती घेतली कम बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्या त्याला तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात इथं उगाच थोडे त्याचे पाईपलाईन आमच्या वावरात गेले, आम्ही उकरून फेकल्या. काय केले तो? तुमच्या आमदार खासदार मंत्र्यांच्या पाईपलाईन आमच्या वावरात गेली, त्याने आमच्या पोलून लाईट नेलेली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी मधून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागत. ते पोरही झाले म्हणून त्यांना असं विठीत धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असं त्यांना चहा नाही पाणी नाही जेवण नाही मिळालं ते मागे जाते, आणि ते येतानाच पंधरा एक दिवसाचं गबाळ घेऊन आले, ते लय नमुने भारी आहे. टिपाडन टपाडन सगळंच आणलंय, सगळं जेवण पाण्याचं सुद्धा आणलंय. ते कुकडं पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते ते बिगर याचं. हा, पण करा त्रास सण पोराला, आपल्याला जिंकून जायचंय. उगा येण्यावेळी फक्त करू ना कोणी. आहो हा, चला धन्यवाद, बस झाला आता, बस आहे बाबा, मग तोड बोलत.